नमस्कार, मी Dr Kshitija, Dr Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजकाल बऱ्याच जणांना पोटामध्ये वायू, गॅसेस होणं आणि ते बाहेर पडत नाही, त्यामुळे पोट कायम फुगलेलं गच्च असं राहतं, पोट जड होतं, दुर्गंधीयुक्त गॅसेसचा त्रास पेशंटना आणि इतर आजूबाजूच्या लोकांना सुद्धा होतो. आणि त्यातच आत्ता तर आयुर्वेद शास्त्रानुसार पावसाळा, वर्षा ऋतू, त्यामध्ये वाताचा आपल्या शरीरामध्ये प्रकोप होत असतो, त्यामुळे वाताचे विविध त्रास हे डोकं वर काढत असतात. आणि जर का बराच काळ आपण हा त्रास दुर्लक्षित केला, वारंवार असा त्रास होत असेल तर त्याचा परिणाम म्हणून भूक मंदावते, पोटाची चरबी वाढल्यासारखी, पोटाचा घेर वाढल्यासारखा वाटतो, तसंच आंबट करपट ढेकरा सतत येत राहतात आणि काही वेळेला तर पोट फुगलेलं असतं, त्याचं प्रेशर आपल्यावर, हृदय, छातीवर येऊन कधी कधी पेशंट्सना तर अचानक इतकं छातीमध्ये दुखायला लागतं की हार्ट अटॅकचं दुखणं आहे की काय असं वाटतं. म्हणूनच हा गॅसेसचा त्रास मुळापासून बरा करण्यासाठी म्हणजे त्याची कारणं समजून घेणं खूप आवश्यक आहे की आपल्या कोणत्या अशा खाण्यापिण्याच्या सवयी आहेत, कोणते असे पदार्थ आहेत की त्यातून गॅसेस तयार होतात. कारण कारणं समजून घेऊन ती टाळली तर हा त्रास आपण मुळापासून नक्कीच बरा करू शकतो. तसंच गॅसेस बाहेर काढण्यासाठी त्वरित आराम देणारे, सहज स्वस्त, सर्वांना करता येतील असे तीन सोपे घरगुती उपाय देखील आपण व्हिडिओच्या शेवटी नक्कीच पाहूयात. पण त्याआधी एक छोटीशी विनंती, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच करून ठेवा, जेणेकरून जेव्हा कधी आपल्या चॅनलवर नवीन व्हिडिओ येईल त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत. सगळ्यात पहिले आपल्या सर्वांना एक गोष्ट माहीत असणं खूप आवश्यक आहे की बऱ्याचदा कधी पोटामध्ये गॅसेस झाले, अपचनाचा त्रास झाला की लगेचच इनो, सोडा असं काहीतरी घेतलं जातं आणि आपल्याला असं वाटतं की ढेकरे वाटे तो जो विकृत झालेला वायू आहे तो बाहेर पडेल, परंतु आयुर्वेद शास्त्रानुसार इथे अपान वायूची दृष्टी आहे. हा जो अपान वायू आहे हा आपल्या शरीरातून खालच्या दिशेने मलमार्गाने बाहेर पडणंच गरजेचं असतं, तीच त्याची प्राकृत अशी गती आहे. ढेकरे वाटे बाहेर पडला तर अजूनच त्याचे विविध त्रास आपल्याला होऊ शकतात. तसंच हे जे इनो, सोडा आहे याचे सुद्धा अनेक साईड इफेक्ट आपल्या शरीरावर होत असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की कॅल्शियम अगदी कमी वयामध्येच खूप कमी व्हायला लागतं आणि त्यामुळे मग हाडं जी आहेत ती लवकर ठिसूळ होतात. तर गॅसेस होण्याच्या कारणांमध्ये सगळ्यात पहिलं महत्त्वाचं कारण जे की धावपळीच्या आयुष्यामध्ये आजकाल खूप जणांना सवय असते की खूप फास्ट खायचं, पाणी सुद्धा अगदी उभं राहून खूप फास्ट पिण्याची सवय असते. साधं उदाहरण घ्या, एखाद्या भांड्यामध्ये आपण काहीही द्रव पदार्थ टाकतोय तर तो खूप फास्ट भस्कन असा टाकला तर खालच्या भांड्यामध्ये हवेचे बुडबुडे जे आहेत ते खूप जास्त प्रमाणामध्ये आणि मोठे मोठे तयार होतात. त्याच पद्धतीने आपण खूप फास्ट खाल्लं किंवा पाणी खूप फास्ट प्यायलो की पोटामध्ये सुद्धा असे हे एअर बबल्स म्हणजेच वायू जो आहे जास्त प्रमाणामध्ये तयार होतो. तेच जर का आपण हळूवारपणे ते पाणी ओतलं तर बुडबुडे कमी तयार होतात, ते पाणी शांतपणे त्या भांड्यामध्ये सेटल होतं. म्हणून नेहमी खात असताना काहीही व्यवस्थितपणे चावून सावकाश खावं. पाणी सुद्धा पित असताना बसून घोटघोट प्यावं, जेणेकरून आपल्याला हा गॅसेसचा त्रास होणारच नाही. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे की आपण खूप मोठ्याने जेवताना जर का बोललो किंवा खूप मोठ्या मोठ्याने हसत असू तर आपलं तोंड जेवढं जास्त ओपन राहील तेवढीच जी एक्स्ट्राची हवा आहे ती पोटामध्ये जाते आणि मग गॅसेस होतात. म्हणून जेवण करताना नेहमी शांत प्रसन्न मनाने एकाग्र चित्ताने पूर्ण लक्ष आपल्या जेवणाकडे ठेवूनच जेवण करावं. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे की अतिप्रमाणामध्ये भुकेपेक्षा शरीराच्या गरजेपेक्षा जास्त खाणं, सतत येता जाता काही ना काहीतरी तोंडामध्ये टाकत राहणं किंवा बाहेरचे अन्नपदार्थ जंक फूड सतत खाण्यामध्ये येतील किंवा जेवण झाल्यानंतर अतिप्रमाणामध्ये अगदी तांब्या भरून वगैरे पाणी पिण्याची सवय असते, तर या सर्वांचा परिणाम म्हणून आपण जे अन्न खाल्लेलं आहे ते व्यवस्थितपणे पचत नाही. अन्न पचन नाही झालं तर अन्न हे बराच काळ जठर, आतडे यामध्ये पडून राहतं. अन्न बराच काळ एका जागी पडून राहिलं की ते सडतं, आंबण्याची प्रक्रिया होते. त्यातच जर का पोट तुमचं साफ होत नसेल व्यवस्थितपणे रोजच्या रोज तर परिणाम म्हणून त्या जे साठलेला मल आहे किंवा जे अन्न पडलेलं आहे अन्नातून दुर्गंधीयुक्त असे गॅसेस तयार होतात. तिथून बॅक्टेरिया, जे वाईट बॅक्टेरिया आहेत त्यांची वाढ होते आणि मग तेच असा जो गॅस आहे तो रिलीज करतात. परिणाम म्हणून तोंडाला दुर्गंधी येते, आंबट करपट ढेकरा येतात आणि खालच्या दिशेने सुद्धा दुर्गंधीयुक्त गॅसेस बाहेर पडतात. अशा वेळेला जे अन्न आपण खाल्लेलं आहे, जे पचलेलं नाही, त्याचा विशिष्ट वास गॅसेसला कायम येत असतो. त्यामुळे हे टाळावं. रोजच्या रोज पोट व्यवस्थित साफ होईल याकडे सर्वांनी लक्ष द्यायचं आहे. आणि त्यासाठीचे घरगुती उपाय कोणते आहेत याचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तो सर्वांनी एकदा आवर्जून नक्की पहा. लिंक त्याची खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अध्यशन म्हणजे अतिप्रमाणात खाणं हे तर गॅसेससाठी कारणीभूत आहे. त्यासोबत अनशन म्हणजे सारखं उपवास करणं किंवा भुकेच्या वेळा न पाळणं, भूक लागलेली असताना सुद्धा चहा कॉफीचं सेवन करणं किंवा भुकेच्या वेळेला काहीतरी junk food, vada pav, samosa, pizza, burger असे पदार्थ खाणं, यामुळे सुद्धा गॅसेस, वायू जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये तयार होतो. तसंच पुढचं महत्त्वाचं कारण म्हणजे की काही अन्नपदार्थ जे आहेत जे की गॅसेस वाढवतात, त्यामध्ये अतिशय थंड असे पदार्थ, कोल्ड ड्रिंक्स वगैरे असतील की ज्यामुळे वात वाढतो. कृत्रिमरित्या थंड केलेले सर्वच पदार्थ वात वाढवण्यासाठी कारणीभूत ठरतात. त्यासोबतच कडधान्य, कच्ची मोड आलेली कडधान्य आजकाल बऱ्याचदा वेट लॉससाठी म्हणून प्रोटीनचा चांगला सोर्स आहे म्हणून खाल्ली जातात. परंतु जर का तुम्हाला असा गॅसेसचा त्रास होत असेल तर मात्र नेहमी कडधान्य खात असताना ती आधी तासभर तरी पाण्यामध्ये भिजत घाला, त्यानंतर व्यवस्थितपणे शिजवून त्याला तेल, तूप किंवा हिंग, कढीपत्ता, जिऱ्याची व्यवस्थितपणे फोडणी देऊनच खा, जेणेकरून ते व्यवस्थितपणे पचतील. कडधान्यांमध्ये सुद्धा मटार, राजमा, छोले हे जे आहेत हे जास्त प्रमाणात गॅसेस वाढवतात, त्यामुळे हे टाळले तर उत्तम. भाज्यांमध्ये सुद्धा कोबी, फ्लावर, मटार, काही जणांना बटाटा सुद्धा पचत नाही, तर असे पदार्थ काही काळासाठी एक महिना दोन महिन्यासाठी पूर्णपणे जर का टाळले तर चांगला फायदा होतो. यासोबतच मैद्याचे जे पदार्थ आहेत किंवा बेसन, हरभरा डाळीचे पदार्थ, बेकरीचे पदार्थ असतील, बिस्किट, पाव किंवा खारी, समोसा हे जे पदार्थ आहेत अतिप्रमाणामध्ये खाण्यात येत असतील, कुठलेही शिळे अन्न पदार्थ फ्रीजमध्ये ठेवले आणि नंतर ते सारखं गरम करून आपण खातोय तर याच्याने सुद्धा वात हा प्रचंड वाढतो. गॅसेस होऊच नयेत किंवा जरी झाले तरी अगदी वेळच्या वेळी सुलभरित्या ते बाहेर पडावेत यासाठी तीन सवयी आपल्याला आवर्जून लावून घ्यायच्या आहेत. सगळ्यात पहिलं महत्त्वाचं म्हणजे की जेव्हा कुठलाही तुम्ही पदार्थ बनवताय तर त्याच्या फोडणीमध्ये पाव चमचा हिंगाचा वापर आवर्जून करा. हिंग हा उत्तम वात शामक, वातानुलोमक सांगितलेला आहे. तसंच जेवण करताना अगदी पोट गच्च भरून पोटाला तडस लागेल एवढं जेवण करू नका. पोटाचा चार भाग मानून त्यातील जो एक भाग आहे तो कायम ते अन्न व्यवस्थितपणे फिरण्यासाठी, त्याचं पचन होण्यासाठी रिकामा ठेवावा असं आयुर्वेद शास्त्रामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळे नेहमी अर्धी चतकोर चपातीची भूक शिल्लक ठेवूनच आपण ताटावरून उठायचं आहे. त्यासोबतच जेवणानंतर एक सवय आवर्जून लावून घ्या की कच्चा ओवा अगदी चिमूटभर जेवण झालं की व्यवस्थितपणे चावून खा, वरून एक कपभर गरम पाणी प्या. यामुळे अन्न पचन होत असतानाच जे गॅसेस आहेत ते तयार होणार नाहीत. जेवण झालं की लगेचच आडवं कधीही पडू नका. दहा मिनिट वज्रासन किंवा अगदी शक्य नसेल तर साधी मांडी घालून बसलात तरी देखील चालेल. त्यानंतर पंधरा वीस मिनिटांनी शतपावली म्हणजे शंभर पावलं नॉर्मल आपण ज्या स्पीडने चालतो त्या स्पीडने चालावीत, ज्यामुळे अन्नाचं पचनही व्यवस्थित होतं आणि गॅसेस सुद्धा आपले जे चालण्याचं जे ॲक्शन आहे त्यामुळे मलमार्ग जो आहे तो उघडझाप होते त्याची आणि त्यातून बाहेर पडतात. शतपावली करून आल्यानंतर वामकुक्षी साधारण पंधरा ते वीस मिनिटांसाठी डाव्या कुशीवर झोपा, कारण आपलं जे जठर आहे किंवा आपला जो मलमार्ग आहे तो सुद्धा डाव्या बाजूला असतो. तर आपण डाव्या कुशीवर जर का झोपलो तर अन्नाचं पचन होत असताना जे तयार झालेले गॅसेस आहेत ते अगदी ज्या त्या वेळेसच सुलभरित्या बाहेर पडतात. घरगुती उपायांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेवणा अगोदर पंधरा ते वीस मिनिट आल्याचा एवढा तुकडा किंवा आल्याचा पाव चमचा रस आणि पाव चमचा सेंधव पिंक सॉल्ट जे आहे तर ते आपल्याला खायचं आहे आणि वरून एक फक्त दोन घोट गरम पाणी प्या. गॅसेस त्यामुळे तात्काळ बाहेर पडतात. तसंच पोटाला जर का तुम्ही तिळाचं तेल लावून वरून थोडंसं शेकलं, आंघोळीच्या आधी जर का हे केलं तर त्याच्याने खूप चांगला फायदा होतो. लहान बाळांना सुद्धा गॅसेस जर का होत असतील तर हिंग खूप चांगला काम करतो. हिंगाचा जो लेप आहे, अगदी अर्धा पाव चमचा हिंग आणि त्यामध्ये तेवढंच गरम पाणी टाकून त्याची थोडीशी पेस्ट करून ती पोटाला लावा आणि त्या बाळाला अंघोळ घालायची आहे थोड्याशा गरम पाण्याने, किंवा मोठ्यांना सुद्धा हा उपाय केला तरी सुद्धा खूप चांगला फरक पडतो. गॅसेसमुळे जे पोटदुखी आहे ती सुद्धा या उपायामुळे कमी येते. तर नक्की हे उपाय करून पहा, अनेकांना खूप चांगला फायदा झालेला आहे. कुठल्याही साईड इफेक्ट शिवाय आपले हे सर्व उपाय असतात. कुठल्याही औषधाशिवाय सर्वांना कायम निरोगी आयुष्य जगता यावं हाच आमचा कायम प्रयत्न असतो. तेच तीच माहिती आपण प्रत्येक व्हिडिओमधून देण्याचा प्रयत्न करत असतो. थोडीशी माहिती ही डिटेलमध्ये असते, त्यामुळे व्हिडिओ लांबलचक होत असेल, परंतु पूर्ण आरोग्यविषयक माहिती तुम्हाला देण्याची माझी तळमळ असते. व्हिडिओ पूर्ण पाहत चला आणि इतरांना सुद्धा शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त जणांना या सर्व माहितीचा फायदा होईल. तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करत चला, आवडत असतील आरोग्यविषयक तर खाली जे सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे ते प्रेस करून शेजारील घंटीचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून जेव्हा कधी नवीन व्हिडिओ येईल त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.